नमस्कार, मी डॉक्टर आशा, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. वजन कमी करण्यासाठी जर तुम्ही प्रयत्न करत असाल किंवा घरच्या घरी साधा सोपा उपाय तुम्ही शोधत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. सब्जा सीडला न्यूट्रिशनचं पॉवर हाऊस असं म्हटलं जातं किंवा सुपर फूड म्हणून आपण त्याला ओळखतो. याच्यामध्ये चांगल्या प्रकारचे जीवनसत्व असतात, जसं की vitamin A, vitamin E, vitamin K, vitamin B complex योग्य प्रमाणात असतात. त्यामुळे तुमच्या शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी नक्कीच फायदा होतो. दुसरं म्हणजे याच्यामध्ये चांगल्या प्रकारची खनिजं असतात जे आपल्या शरीरातील झीज भरून काढण्यासाठी मदत करतात. त्याच्यामध्ये असतात copper, calcium, magnesium, manganese, potassium, phosphorus किंवा झिंक योग्य प्रमाणात त्याच्यामध्ये आयर्न असतं आणि त्यामुळे तुमच्या रक्तातील हिमोग्लोबिनची मात्रा वाढवण्यासाठी सुद्धा याचा नक्कीच फायदा होतो. याच्यामध्ये चांगल्या प्रकारचे अमायनो ॲसिड जे इसेन्शियल 9 अमायनो ॲसिड असतात जे आपल्या शरीरात बनवले जात नाही, त्याचा उत्तम सोर्स ह्या आपल्याला सब्जा सीडमधून मिळू शकतो. त्यामुळे तुमच्या शरीरातील थकवा किंवा तुमच्या शरीरातील मसल रिकव्हरी किंवा स्नायूंना बळकटी देण्यासाठी या अमायनो ॲसिडचा नक्कीच फायदा होतो, प्रथिनांचा फायदा होतो. दुसरं म्हणजे याच्यामध्ये फायबर्स अतिशय योग्य प्रमाणात असतात आणि या फायबर्समुळे तुमचं डायजेशन इम्प्रूव्ह होतो आणि त्यामुळे तुम्हाला वजन कमी करण्यासाठी नक्कीच फायदा होतो. आता वजन कमी करण्यासाठी या सब्जांच्या बियांचा नेमका कसा फायदा होतो? ज्यावेळेस तुम्ही ह्या सब्जांच्या बिया पाण्यामध्ये भिजवता त्यावेळेस त्या 10 ते 12 पटीने चांगल्या फुलून फुगून येतात आणि या फुगलेल्या बियांभोवती छान व्हाईटिश कलरचं गुळगुळीत असं जेल तयार होतं आणि याच गुळगुळीत पदार्थामुळे आपल्याला वजन कमी करण्यासाठी मदत होते. ते कसं? ज्यावेळेस तुम्ही भिजवलेल्या सब्जांच्या बियांचं सेवन करता, पोटामध्ये गेल्यानंतर त्याच्यामध्ये असणारं सोल्युबल फायबर हे दीर्घकाळापर्यंत पोटामध्ये तसंच राहतं, ते लवकर पचत नाही कारण पचायला जड असतं आणि त्यामुळे तुम्हाला पोटभरीचं सेन्सेशन वाटतं, पोट भरल्यासारखं तुमचं राहतं. त्यामुळे तुम्हाला वारंवार अधूनमधून खायची जी सवय असते ती कमी राहते आणि त्यामुळे तुम्ही दुसरं काही खात नाही, पोट भरलेलं असतं त्यामुळे. आणि त्यामुळे तुमचं काय होतं, भूक कमी होते आणि एक्स्ट्रा जो इंटेक तुमच्या पोटात जाणार असतो तो कमी होतो आणि त्यामुळे तुमचं वजन कमी करण्यासाठी याचा फायदा होतो. आणखी दुसरं, या सब्जांच्या बियामध्ये चांगल्या प्रकारचं प्रीबायोटिक असतं, त्यामुळे तुमच्या आतड्याचं आरोग्य चांगलं राहतं. तुमच्या आतड्यामध्ये जे चांगल्या क्वालिटीचे किंवा चांगल्या प्रकारचे जे जीवाणू असतात, बॅक्टेरिया असतात, त्याला आपण लॅक्टोबॅसिलाय म्हणतो, यांची संख्या वाढवण्यासाठी या प्रीबायोटिकचा नक्कीच फायदा होतो. आणि यामुळे काय होतं, तुमच्या शरीरातील जी घातक असे विषारी पदार्थ होतात किंवा टॉक्झिन मटेरियल तुमच्या आतड्यामध्ये जे जमा होतात ते काढून टाकण्यासाठी किंवा त्याला म्हणजे त्याचं विघटन करण्यासाठी, त्याला पचवण्यासाठी या प्रीबायोटिकचा नक्कीच फायदा होतो. आणि दुसरं म्हणजे तुमच्या डायजेस्टिव्ह जी सिस्टीम आहे त्याचं कार्य सुरळीत करण्यासाठी या प्रीबायोटिकचा फायदा होतो. तुमचं डायजेशन इम्प्रूव्ह होतो, तुम्हाला ॲसिडिटी, गॅस किंवा अपचन किंवा जे पोटफुगी किंवा वारंवार तुम्हाला लूज मोशन, कॉन्स्टिपेशन अशा ज्या तक्रारी असतात त्या कमी करण्यासाठी या सब्जा सीडचा का फायदा होतो, कारण हे प्रीबायोटिक आपल्या आतड्यांचं किंवा आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमला निरोगी ठेवण्यासाठी अतिशय मदत करतात. म्हणून चांगलं प्रीबायोटिक म्हणून तुम्ही सब्जा सीडकडे बघितलं पाहिजे. आणखी म्हणजे तुम्हाला सांगायचा मुद्दा असा की आपले आतडे जर चांगले हेल्दी, निरोगी किंवा स्वच्छ असतील तर आपल्या शरीरात आनंद निर्माण होण्यासाठी जे हार्मोन लागतात, हॅपीनेस वाढवण्यासाठी आपल्याला जे आपण म्हणतो ना आपला मूड चांगला राहण्यासाठी जे हार्मोन्स लागतात ते आतड्यांमध्ये तयार होतात. हॅपी हार्मोन रिलीज करण्यासाठी आपलं आतडं चांगलं निरोगी स्वच्छ राहणं फार गरजेचं आहे. तर जर तुम्ही सब्जा सीडचं वापर केला किंवा त्याचं सेवन केलं तर त्याच्यामध्ये असणारं ट्रिप्टोफेन हे आपल्या शरीरातील मानसिक तणाव किंवा आपलं मानसिक आरोग्य चांगलं संतुलित ठेवण्यासाठी, आपली झोप चांगली होण्यासाठी किंवा आपली झोप जी झोपेची सायकल रेग्युलेट करण्यासाठी, स्लीप सायकल आपण म्हणूयात, ती रेग्युलेट करण्यासाठी सुद्धा या सब्जा सीडचा वापर होतो. दुसरं, याच्यामध्ये चांगल्या प्रकारचे अँटीऑक्सिडंट असतात, जसं की फ्लेव्होनॉइड्स किंवा पॉलिफिनॉलिक ॲसिड हे आपल्या शरीरातील कॅन्सर किंवा घातक पदार्थ कमी करण्यासाठी नक्कीच फायदा करतात. म्हणजेच आपलं शारीरिक मानसिक आरोग्य संतुलित, निरोगी, हेल्दी ठेवण्यासाठी सब्जा सीडचा नक्कीच आपल्याला फायदा होतो. दुसरं, याच्यामध्ये असणारं अल्फा लिनोलेनिक ॲसिड हे आपल्या शरीरातील झीज भरून काढण्यासाठी, आपल्या मसलची रिकव्हरी करण्यासाठी, आपल्या स्नायूंना बळकटी देण्यासाठी, आपला मस्क्युलर लॉस कमी करण्यासाठी, आपले स्नायू स्ट्रॉंग होण्यासाठी अतिशय मदत करतात. आपण मार्केटमध्ये बघतो बऱ्याच प्रकारची महागडी प्रोटीन पावडर्स मिळतात आणि ते घ्यायला आपल्याला परवडत नाही. तर या प्रोटीन पावडरमध्ये जे इसेन्शियल अमायनो ॲसिड असतात तेच इसेन्शियल 9 अमायनो ॲसिड आपल्याला ह्या सब्जा सीडमध्ये मिळतात. त्यामुळे एवढी महागडी पावडर घेण्यापेक्षा तुम्ही जर रेग्युलर सब्जा सीडचा वापर केला आणि योग्य प्रमाणात केला तर तुमच्या शरीरामध्ये असणारी अमायनो ॲसिडची कमतरता भरून काढण्यासाठी या सब्जा सीडचा नक्कीच फायदा होईल. तर याच्यामध्ये असणारे जे 9 इसेन्शियल अमायनो ॲसिड असतात ते आपल्या शरीरात तयार होत नाही, तर त्याचा उत्तम सोर्स हा आपल्या सुपरफूड या छोट्याशा बियांमध्ये, सब्जा सीडमध्ये आपल्याला मिळतो किंवा तो एक उत्तम सोर्स होऊ शकतो. म्हणून तुम्ही as a good protein source म्हणून या सब्जा सीडकडे बघितलं तर वेट लॉससाठी तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. तुमच्या मसल स्ट्रॉंग होतील, तुमचा मस्क्युलर पॉवर वाढेल, तुमचा स्टॅमिना वाढेल. या सब्जांच्या बियामध्ये चांगल्या प्रकारचं ओमेगा 3 फॅटी ॲसिड असतं, त्यामुळे तुमच्या रक्तातील जे खराब वाईट कोलेस्ट्रॉल आहे, LDL किंवा ट्रायग्लिसेराईड आहेत ते कमी करण्यासाठी या ओमेगा 3 फॅटी ॲसिडचा फायदा होतो. ज्या लोकांना बदाम, अक्रोड खाणं शक्य नसतं किंवा त्यांच्याकडे तेवढे पैसे नसतात तर अशा लोकांनी सब्जा सीडचा वापर केला तर नक्कीच त्यांना ओमेगा 3 फॅटी ॲसिडची कमतरता भरून काढण्यासाठी कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी नक्कीच फायदा होतो. कोलेस्ट्रॉल तुमचं कमी झालं किंवा संतुलित प्रमाणात राहिलं आणि चांगलं कोलेस्ट्रॉल तुम्हाला जर मिळत असेल तर तुमच्या रक्तवाहिन्यासुद्धा चांगल्या राहतात, तुमच्या हार्टचं, हृदयाचं आरोग्य चांगलं राहतं आणि त्यामुळे तुम्हाला हाय ब्लड प्रेशर किंवा ओबेसिटी, लठ्ठपणा किंवा फॅटी लिव्हर अशा काही ज्या मेटाबॉलिक सिंड्रोममुळे होणाऱ्या गोष्टी आहेत त्या होत नाही आणि त्यामुळे सुद्धा तुमचं आरोग्य चांगलं राहतं आणि एकंदरीत तुमचं वजन कंट्रोल राहण्यासाठी मदत होते. तर हा एक महत्त्वाचा फायदा होता. या सब्जांच्या बियामध्ये चांगल्या प्रकारचे अँटीऑक्सिडंट असतात, अँटीव्हायरल, अँटीफंगल, अँटीमायक्रोबियल किंवा अँटीबायोटिक ॲक्शन असल्यामुळे तुमच्या शरीरातील जे घातक असे फ्री रॅडिकल असतात किंवा जे विषारी पदार्थ असतात, जे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस वाढवणारे पदार्थ असतात त्याची मात्रा कमी करण्यासाठी किंवा त्याला कमी करण्यासाठी या आपल्या सब्जा सीडचा अतिशय फायदा होतो. त्यामुळे तुम्हाला काय होतं, तुमच्या शरीरातील झीज कमी होते, तुमच्या शरीरातील सूज कमी होते, तुमच्या शरीरात जो थकवा आलेला असतो तो कमी होतो, तुम्हाला जे म्हातारपण लवकर येणार असतं ते येत नाही, तुम्ही तरुण राहता किंवा तुमच्या शरीरातील कोलॅजन बूस्ट करण्यासाठी, तुमची स्किन नितळ चांगली राहण्यासाठी सुद्धा या सब्जा सीडचा फायदा होतो. तसेच या सब्जाच्या बियामुळे तुमचं वात आणि पित्त कंट्रोल किंवा संतुलित राहण्यासाठी मदत होते. तुमच्या शरीरातील प्राकृत कफ वाढवण्यासाठी किंवा चांगला कफ वाढवण्यासाठी याचा फायदा होतो आणि या प्राकृत कफामुळे तुमच्या शरीरातील लुब्रिकेशन व्यवस्थित राहतं आणि त्यामुळे काय होतं, तुमच्या सांध्यांची जी झीज असते, तुमच्या सांध्यांना जी सूज आलेली असते ती कमी करण्यासाठी या प्राकृत कफाचा किंवा सब्जाच्या बियाचा नक्कीच फायदा होतो. लुब्रिकेशन वाढतं, त्यामुळे तुमच्या सांध्यांची झीज होत नाही, त्याची हालचाल मेंटेनमध्ये राहते. आणि ज्या लोकांना ऑस्टिओपोरोसिस किंवा ऑस्टिओआर्थरायटिसचा त्रास असतो, संधिवाताचा त्रास असतो, तो कमी करण्यासाठी, त्यामुळे जी गुडघेदुखी किंवा जी कंबरदुखी आहे ती कमी करण्यासाठी नक्कीच सब्जा बीचा आपल्याला फायदा होऊ शकतो. दुसरं म्हणजे काही लोकांना क्रॉनिक कॉन्स्टिपेशन असतं, संडासला खडा होतो, संडास व्यवस्थित होत नाही, पोट साफ होत नाही, तर या सब्जाच्या बिया काय करतात, आतड्यांना जो कोरडेपणा आलेला असतो, ड्रायनेस आलेला असतो तो कमी होतो, ड्रायनेस कमी केला जातो आणि त्यामुळे काय होतं, तुमच्या संडासला जो खडा होण्याची जी तक्रार असते तर ती होत नाही, तुमची संडास सॉफ्ट होते, मऊ होते आणि तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास कमी होतो. उन्हाळ्यात काही लोकांना उन्हाळीचा त्रास होतो, बर्निंग होतं, लघवीला जळजळ होते, शरीरात उष्णता वाढलेली असते, लघवीला ठणका बसतो, लघवीची जागा दुखते, लघवीचं प्रमाण कमी होतं, वारंवार लघवीला इन्फेक्शन होणं, या गोष्टींसाठी सुद्धा या सब्जा सीडचा नक्कीच फायदा होतो. जर तुम्ही या सब्जा सीड गुलकंदाबरोबर घेतल्या तर उन्हाळ्यात उन्हाळीचा त्रास नक्कीच कमी होतो, वारंवार होणारं इन्फेक्शनसुद्धा कमी होतं.
ज्यावेळेस आपण सब्जा सीड खातो त्यावेळेस आपल्याला फुलनेस वाटतो, पोटभरीचं सेन्सेशन असतं. तर अशा वेळेस काय होतं, आपण दुसरे पदार्थ खात नाही. म्हणून ज्या डायबेटिक पेशंटनी जर जेवणाच्या अर्धा तास आधी सब्जा सीडचा वापर केला तर त्यांना फुलनेस आल्यामुळे इतर दुसरे पदार्थ ते खात नाही. त्यामुळे तुमच्या शरीरातील साखर नियंत्रित राहण्यासाठी, कंट्रोलमध्ये येण्यासाठी नक्कीच फायदा होतो. एक्स्ट्राच्या कॅलरीज किंवा एक्स्ट्राचे कार्बोहायड्रेट्स तुमच्या शरीरात जात नाही आणि तुमची साखर बॅलन्स राहण्यासाठी नक्कीच याचा फायदा होतो. एकंदरीत वेट लॉससाठी याचा फायदा होतो. तर ह्या सब्जा सीड अतिशय थंड असल्यामुळे उन्हाळ्यात तुम्ही नक्कीच त्याचं सेवन करायला हवं. तर ह्या सब्जा सीडमुळे तुमच्या शरीरातील अतिरिक्त जी हीट आहे किंवा जी लोकांना ॲसिडिटीचा त्रास आहे, तुमचं आम्लपित्ताचा त्रास किंवा तुमच्या शरीरातील एकंदरीत हीट कमी करण्यासाठी, तुमचं शरीर थंड ठेवण्यासाठी नक्कीच या सब्जा सीडचा फायदा होतो. तर आता आपण बघूयात की ह्या सब्जा सीड कशा पद्धतीने घ्यायला हव्यात आणि कोणी नाही घ्यायला हव्यात ते आपण सविस्तर बघूयात. एकतर सब्जा सीड तुम्ही ना एम्प्टी स्टमक घेऊ नयेत, काहीतरी हलकं फुलकं खाऊन घ्याव्यात, जेणेकरून त्याच्यातील ज्या न्यूट्रिशन प्रॉपर्टीज असतात त्या रिलीज होण्यासाठी मदत होते. दुसरं म्हणजे की आपल्याला या सब्जा सीडचं सेवन केल्यानंतर लगेच चहा कॉफी घ्यायचं नाही, जेणेकरून आपल्याला त्या न्यूट्रिशन प्रॉपर्टीज प्रिझर्व राहतात किंवा त्या नष्ट होत नाहीत. तिसरं म्हणजे तुम्हाला ह्या सब्जा सीडचं सेवन सकाळच्या वेळेस, म्हणजे सकाळी काहीतरी हलकंसं नाश्ता घेऊन घ्यायचा आहे किंवा दुपारी 4च्या आत आपल्याला ह्या सब्जा सीडचा वापर करायचा आहे, जास्त रात्री किंवा उशिरा घ्यायचं नाही. तर आता बघूयात की कोणी सब्जा सीडचं सेवन नाही केलं पाहिजे. एकतर ज्या महिला प्रेग्नेंट आहेत, ज्यांना प्रेग्नन्सी राहिलेली आहे, अशा महिलांनी सब्जा सीडचं सेवन करू नये, कारण यामुळे तुमचं इस्ट्रोजन वाढतं. दुसरं म्हणजे की ज्या महिला स्तनपान करत असतील किंवा लॅक्टेशन ज्यांचं चालू आहे अशा महिलांनी सुद्धा सब्जा सीडचं सेवन करू नये. तिसरं म्हणजे की लहान मुलांना सब्जा सीड देऊ नयेत, कारण सब्जा सीड जर लहान मुलांनी कच्च्या फॉर्ममध्ये किंवा ड्राय रॉ फॉर्ममध्ये जर तशाच खाल्ल्या आणि त्याच्यावर चुकून जर त्यांनी पाणी पिलं तर त्या बिया अन्ननलिकेमध्ये फुगू शकतात, फुलू शकतात आणि त्यामुळे तिथे चोकिंग किंवा ऑब्स्ट्रक्शन होऊ शकतं आणि त्यांना श्वास घ्यायला किंवा गिळायला त्रास होऊ शकतो. आणि आणखी महत्त्वाचं म्हणजे सब्जा सीड जर तुम्ही 1 ते 2 चमच्यापेक्षा जास्त प्रमाणात घेत असाल तर तुम्हाला पोटफुगी, उलटी, मळमळ, गॅसेस, डोकेदुखी, अपचन, अजीर्ण किंवा गॅसेस किंवा तुम्हाला कॉन्स्टिपेशन, लूज मोशन अशा गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे अतिशय प्रमाणात सब्जा सीडचं सेवनसुद्धा घातक होऊ शकतं. ज्या लोकांना सब्जा सीडची ॲलर्जी आहे अशा लोकांनी सब्जा सीडचं सेवन करू नये. दुसरं म्हणजे की ज्या लोकांना ब्लड प्रेशर किंवा हृदयविकाराशी संबंधित आजार असतील आणि ज्या लोकांना रक्त पातळ करण्याच्या ज्या गोळ्या असतात, ज्याला आपण ब्लड थिनर म्हणतो, त्या गोळ्या जर चालू असतील आणि त्याच्याबरोबर जर तुम्ही सब्जा सीड घेत असाल तर त्या सब्जा सीडमध्ये जे व्हिटॅमिन के असतं ते रक्त घट्ट करण्याचं काम करतं आणि त्यामुळे तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो.
आणखी एक, ज्या लोकांना वारंवार सर्दी, खोकला, पडसं किंवा वारंवार त्यांना छाती भरून येत असेल, सर्दी होत असेल, अशा लोकांनी या सब्जाच्या बियांचं सेवन करू नये, कारण यामुळे तुमच्या शरीरातील विकृत कफ वाढतो आणि हा त्रास वाढू शकतो. दुसरं म्हणजे ज्या लोकांना मुरडा पडत असतो किंवा चिकट अशी संडास होत असेल किंवा ज्यांना डिसेंट्रीचा त्रास असेल अशा लोकांनी सुद्धा सब्जा सीडचा वापर करू नये. ज्या लोकांना ऑलरेडी भूक कमी प्रमाणात असते किंवा ज्या लोकांना भूक लागत नाही जास्त प्रमाणात अशा लोकांनी सुद्धा सब्जा सीडचा वापर जास्त प्रमाणात करू नये. तसेच बऱ्याच प्रकारची जी सरबतं बनवली जातात, आवळा सरबत, कोकम सरबत, लिंबू सरबत, मोसंबी ज्यूस, पायनॅपल ज्यूस, कलिंगडाचा ज्यूस, द्राक्षाचा ज्यूस, जेवढी सरबतं असतात त्यामध्ये तुम्ही चिमूटभर या सब्जांच्या बियांचा वापर करू शकता. दुसरं म्हणजे तुम्ही नारळाच्या पाण्यामध्ये याचा वापर करू शकता, तुम्ही दह्यामध्ये, तुम्ही ताकामध्ये, मठ्ठामध्ये तुम्ही याचा वापर करू शकता, तुम्ही दुधामध्ये वापर करू शकता, तुम्ही बदामाचं दूध वापरू शकता किंवा तुम्ही नारळाच्या दुधामध्ये याचा वापर करू शकता किंवा सोयाबीन मिल्कमध्ये सुद्धा तुम्ही याचा सहज वापर करू शकता किंवा याचं पुडिंग करू शकता किंवा तुम्ही स्मूथीज ज्या मिळतात त्याच्यामध्ये तुम्ही याचा वापर करू शकता. तसेच फ्रूट सॅलडमध्ये गार्निश करण्यासाठी, सजावटीसाठी सुद्धा तुम्ही सब्जा सीडचा वापर करू शकता. आपण फालुदामध्ये, आईस्क्रीममध्ये सब्जा सीड वापरलेलं बघतो, तर आपल्याला या फालुदा किंवा आईस्क्रीमचा वापर नाही करायचा, कारण ते आपल्या शरीरासाठी तेवढे चांगले नसतात किंवा घातक असतात. तर उन्हाळ्यातील उष्णता कमी करण्यासाठी, तुमच्या शरीरातील एनर्जी टिकून राहण्यासाठी, तुमचं शरीर हेल्दी निरोगी राहण्यासाठी, मानसिक शारीरिक आरोग्य जपण्यासाठी हा सब्जा मदत करतो. वेट लॉस बरोबरच तुमच्या हृदयाचं आरोग्य, मसलचं आरोग्य, तुमच्या हाडांची बळकटी वाढवण्यासाठी याच्यामध्ये असणारं कॅल्शियम, फॉस्फरस तुमचं हाडं स्ट्रॉंग करण्यासाठी मदत करतो. तर अशा प्रकारे तुम्ही सब्जाच्या बियांचा वापर केला तर नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे, तुमचं वजन कंट्रोल करण्यासाठी फायदा होणार आहे. तर मला एक जाता जाता शेवटी सांगायचं आहे की आपलं वजन वाढतं किंवा ओबेसिटीकडे आपण ज्यावेळेस जातो, आपली सेंट्रल ओबेसिटी म्हणा किंवा ओव्हरऑल आपलं ज्यावेळेस वजन वाढतं तर त्यासाठी आपल्या लाईफस्टाईलमध्ये मॉडिफिकेशन करणं फार गरजेचं असतं. नुसतं सब्जा बी खाऊन तुमचं वजन कंट्रोलमध्ये येणार नाही, पण तुमचं वजन कमी करण्यासाठी नक्कीच त्याचा तिळाचा नाहीतर खारीचा वाटा राहणार आहे, हे मी तुम्हाला आवर्जून सांगते. तुम्हाला याबरोबर एक्सरसाइज करायची आहे, ॲक्टिव्ह राहायचं आहे, तुमचं शरीर हालतं डुलतं राहायला पाहिजे. तुम्ही जेवढं एक्सरसाइज कराल तेवढ्या तुमच्या कॅलरीज बर्न होतील. दुसरं, तुम्हाला तुमचा आहार योग्य पद्धतीने बॅलन्स स्वरूपात घ्यायचा आहे. तळलेलं जंक फूड किंवा स्ट्रीट फूड खायचं नाही, जेणेकरून तुमच्या शरीरात अतिरिक्त चरबी जाणार नाही. दुसरं म्हणजे की तुम्हाला तुमची लाईफस्टाईल सेट करायची आहे. वेळेत झोपणं, वेळेत उठणं, 8 ग्लास दिवसभरातून पाणी पिणं किंवा तुमची झोप व्यवस्थित होणं, ह्या गोष्टीसुद्धा वजन कमी करण्यासाठी फायदेशीर ठरतात. तर तुम्ही तुमची लाईफस्टाईल मॉडिफिकेशन करा आणि त्याबरोबर ह्या सब्जा सीड 15 दिवस घेऊन बघा, नक्कीच तुम्हाला 100% रिझल्ट मिळणार.
आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि वजन कमी करण्यासाठी तुम्ही दुसरे कोणते उपाय करत आहात का तर त्याबद्दल सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. काळजी घ्या, आनंदी राहा आणि सतर्क राहा. Take care, bye. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, बाय.